ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना, तुझा हा बोल मला सोसवेना. करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना, तुझा हा बोल मला सोसवेना. आई अग आई रुसलीस का बोलना, अग आई अग आई रुसलीस का बोलना. त्या बाळावर रुसलीस का गाई, का निघून गेलीस, बोल ना गाई. म्हणून या कलियुगामध्ये आई वडिलांची माहिती देणं, आई वडिलांबद्दल त्या ठिकाणी लोकांबद्दल प्रेम सांगणं. आज तुमचे एक ना एक मुले या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर? कीर्तन का ठेवायचे? लेकरांच्या कानावरती दोन शब्द पडाले ना, आईची सेवा करायची असते. ती आई आपल्यासाठी काय करत असते आपण ऐकतोच हो. आपण आपल्या लेकरांना कधी पण घेऊन जात जा. तुमची मुलगी 10वीला असेल, तुमची मुलगी 5वीला असेल, कळत नकळत तुमची मुलगी असे याच ठिकाणी बघा महाराजांची मुलगी कीर्तनात उभा आहे. काय आनंद आहे बघा. आज सुंदर गायन तिने तुमच्या समोर केलं. तुमच्या मुलीने पाहिलं ना आणि कीर्तनातून तिला समजलं ना की आई वडील आपल्यासाठी काय करतात. आम्ही काय वेगळं सांगतो का हो? काहीच नाही सांगू. त्या प्रेतावरती ते काय करत होते, प्रेता मेलेल्या आईचे ठसे घेत होते आणि प्रॉपर्टी सगळी नावावरती करून घेत होतं. या जगामध्ये आई मेली तरी आईचे पैसे आपल्याला पाहिजे असतात. खऱ्या अर्थाने हे कलियुग आहे महाराज. पण खरं सांगू, आज आई नाहीये पण आईची प्रत्येक आठवण आल्याशिवाय राहत नाही. आपली आई ज्यावेळेस या जगातून नाहीशी होते ना, ती आपल्यासाठी जगामध्ये निरर्थक प्रेम करणारी एकमेव आई आहे. कुठल्याच आईने कधी म्हणले का, अरे मी तुला एवढा जन्म दिला, एवढं मी तुझ्यासाठी कष्ट घेतले, चल बरं माझे 4 लाख रुपये नाव टाक. कुणाची म्हणली आई? कधी म्हणत नाही. तिचं नाव आई आहे महाराज. बघा या जगामध्ये कुणी कुणाचं नाही. आपण म्हणतो जाऊ दे, काय भाऊ आहे माझा. महाराज सांगतात नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची बाहू कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, नाही रे नाही कुणाचे कुणी नाही रे, नाही कुणाचे कुणी. बघा, आपली बहीण जोपर्यंत आपल्याकडे येते ना, जोपर्यंत आई जिवंत आहे ना, तोपर्यंत आई त्या लेकराला, त्या लेकीला कांदे द्यायची गोष्ट आहे का? लसूण द्यायची गोष्ट आहे का? बटाटे टोमॅटो द्यायची गोष्ट आहे का? अहो गहू द्यायची गोष्ट आहे का? पण जोपर्यंत तुमची आई जिवंत आहे ना तोपर्यंत ती आई लेकीला पिशवी भरून प्रत्येक सामान देत असते. ने बाई ने, अगं आई मला मोठ्या घरी दिलंस ग तू, नको काय देऊ आई. पण आई ना, ती आई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लेकीला आपलं घराचं दार बिनधास्तपणे जाऊन राहू शकतो. अगं नाही ग, हे एवढं ने, हे कणसं ने, हे मका ने, हे कांदे ने, बटाटे ने, मिरची पावडर द्यायची गोष्ट आहे का महाराज? पण मिरची सुद्धा पिशवीमध्ये बांधून देणारी ती आई असते. बघा, आई ज्या वेळेस निघून जाते ना त्यावेळेस प्रत्येक मुलीला वाटतं, करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना, तुझा हा बोल मला सोसवेना, करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना, तुझा हा बोल मला सोसवेना. आई अग आई रुसलीस का बोलना, अग आई अग आई रुसलीस का बोलना. त्या बाळावर रुसलीस का गाई, का निघून गेलीस, बोल ना गाई. आवाज देते नातवंडांना आवाज देत होती, अरे पिंट्या मातीत जाऊ नको, सावलीत ये. म्हातारी माणसांची किरकिर चालू राहते महाराज. अरे उन्हात नको खेळू, सावलीत मर, सावलीत मर म्हणणारी माझी आई आज या जगामध्ये नाही. सांगा ना, मी आई कोणाला म्हणू, सांगा ना. माझी आई माझ्यासाठी सर्व काही आहे. या जगामध्ये जर घरामध्ये खायला काही नसेल ना तर माझी आई फक्त माझा विचार करायची. पंढरपूरची वारी आहे. एकदा वारीला एक मुलगा आणि त्या ठिकाणी आई गेले होते. दोघं चाललेत. प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी त्या मुलाला दिसते. तो मुलगा आईला आवाज देतो, आई अगं आई मला भिंगरी घेऊन दे ना गा. भिंगरी घेऊन देतेस का ग आई? भिंगरी घेऊन दे म्हटल्यानंतर ना खऱ्या अर्थानं वाईट वाटलं. आई काही भिंगरी घेऊन देईना. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकजण विचार करतोय, आई म्हणली 2 दिवस चांगले जावेत म्हणून आपण या ठिकाणी पंढरपूरला आलोय, 2 दिवसाच्या जेवणाची चिंता मिटून जाईल. वाईट वाटलं, भिंगरी घेऊन ते नाही दिली, जिलेबी नाही दिली, पेढे नाही दिले. आईला वाटलं लेकरू सगळं मागताय, पण आपण लेकराला काहीच दिलेलं नाहीये. वाईट वाटलं. आई पुढं गेली. आई म्हणली, राजा तुला पुढं गेले ना मी भिंगरी घेऊन देते, राजा पुढं गेले ना मी तुला जिलेबी घेऊन देते रे राजा. अरे पुढं गेलं ना लाल शेव तुला घेऊन देते यात्रेतली, पण थोडं थांब. आईकडे पैसे नव्हते. आईने विचार केला, थोडंसं पुढं गेलं. पुढं गेल्यानंतर ना मुलाचा आणि आईचा हात सुटतो. त्या पंढरपूरच्या एवढ्या गर्दीमध्ये मुलगा एकीकडे आणि आई एकीकडे. एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये आई शोधते लेकरू कुठं गेले, कुठं गेले माझं बाळ, कुठंच बाळ दिसत नाही. या ठिकाणी लेकरू रडतंय रडतंय. एका दिंडीमध्ये गेला. दिंडी मालकाने विचारलं, काय रे बाळा, तुझं नाव काय, गाव काय, कुठून आलास, तुझ्या आईचं नाव काय? मला काही नको. अरे तुला धर ना जिलेबी घे, तुला लाल शेव घे, तुला काही खेळायला आणू का, बघ इथं काय पाहिजे तुला, पाहिजे का? त्या बाळाला काहीच नको होतं. त्या बाळाला जिलेबी नको होती, लाल शेव नको होती, भिंगरी सुद्धा नको होती. त्याला फक्त आणि फक्त त्याची आई हवी होती. मला फक्त आणि फक्त माझी आई पाहिजे. मला लाल शेव नको, मला भिंगरी नको, मला जिलेबी पण नको, मला फक्त आणि फक्त काय पाहिजे, माझी आई पाहिजे. बघा, खऱ्या अर्थानं वाईट वाटतं आणि खऱ्या अर्थानं तो आईला आवाज देतो. येईल का होती आई पुन्हा? आई नावाचं महत्त्व असं आहे की ते एकदा निघून गेलं ना परत जगामध्ये कधीच येत नाही. आईला गीतेमध्ये वर्णन आहे, मातृदेव भव पितृदेव भव. किती जरी प्रयत्न केला ना, एका छोट्या मुलाने वडिलांना विचारलं, बाबा ओ बाबा, देवाघरी जाणं म्हणजे नक्की काय असतं ओ बाबा? आईला, आपली आई देवाघरी गेले, सगळे म्हणतात देवाघरी गेली तुझी आई, देवाघरी गेली, पण बाबा मला तुम्ही सांगा ना, माझी आई देवाघरी गेली, आपली आई देवाघरी गेली, अहो देवाघरी जाणं म्हणजे नक्की काय असतं? त्यावेळेस देवाघरी गेली म्हटल्यानंतर ना त्या बापानं सुंदर उत्तर दिलं, राजा देवाघरी जाणं म्हणजे आभाळात निघून जाणं, देवाघरी जाणं म्हणजे आकाशात निघून जाणं. त्या लेकराला वाटलं की आकाशात म्हणजे आकाशात. आता त्यांनी विचार केला, माझ्या आईला भेटायचंय, आकाशात जायचंय, आभाळात जायचंय, मला कोण नेईल आभाळात, कोण नेईल आकाशात? तो विचार करतो, आई तुला तर भेटायचंय ग, सगळे म्हणतात तुझी आई देवाघरी गेली, तुझी आई देवाघरी गेली, देवाघरी म्हणजे नक्की काय असतं ग आई, मला माहिती नाही ग, सांग ना आई देवाघरी म्हणजे काय, मला भेटायचंय ग तुला.
मकर संक्रांतीचा सण असतो, बापानं पतंग आणलेली, लेकराला पतंग खेळायला दिली. आता हा पतंगासोबत बोलायला लागला, ए पतंगा, माझ्या बाबांनी तुला आणलंय ना, पैसे देऊन आणलंय की नाही? माझ्या बाबांनी माझ्यासाठी तुला आणलंय, माझं एक काम करणार आहे बाळा, हा पतंग ना तुला मी आकाशात उंच उडवतो आणि तू आकाशात गेलास ना की माझ्या आईला सांग ना तुझं लेकरू खाली वाट पाहतंय. पतंगाला सांगतो की माझी आई मला भेटून देशील का रे? तो त्या पतंगाला सांगतो, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, आई माझी देवा घरी निरोप तिला सांगना, पतंगा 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 पतंगा. कागद देतो. खऱ्या अर्थानं विचार करा, तो पतंग जाऊन सांगेल का हो की खऱ्या अर्थानं माझ्या आईला घेऊन या म्हणून? मग खरं सांगा, आई एकदा असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या जगामध्ये आई नाही ना महाराज, त्याच्याकडं काही नाही. सिंधुताई सपकाळ गेल्या. सिंधुताई सपकाळ नेहमी सांगायच्या, आई नाही तर काही नाही पोरा हो, आई नाही तर काही नाही. या लता मंगेशकर दिदी गेल्या. सगळेजण एक एक करून दिग्गज कलाकार या ठिकाणी सोडून चाललेत. खरंच सांगू, आपली ही आईच गेली आहे. आई गेली, आज प्रत्येक मुलाला वाईट वाटतंय. विठ्ठल दादा, वाल्मिक दादा, शहाजी दादा आणि खरं रुक्मिणीताई, पुष्पाताई, मंगलताई आणि त्यांची नातवंड भानुदास दादा, अनिल दादा, बबलू दादा आणि संदीप दादा, सगळ्यांना दुःख आहे. आणि आज वर्षश्राद्धाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं विचार करा, प्रत्येक जण विचार करतोय, प्रत्येक जण, ही मुलं, सगळी मुलं मिळून आईला आवाज देत आहेत, आई तू आम्हाला सोडून गेलीस, आई खरं आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळे सोडून गेली आई स्वर्गाला, कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला, कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. 9 महिने आणि 9 दिवसांची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असतील पदराला धरून नेले. सोडून गेली तुझ्या या लाडक्याला, सोडून गेली तुझ्या या लाडक्याला. कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कुणाची मामा कुणाची मावशी कोण कुणाचे नाही, संकट तुझला आले असता पदराला धरून नेले. सोडून गेली तुझ्या या लाडक्याला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. बघा, खऱ्या अर्थानं आई गेल्यानंतर दुःख होतं, म्हणून खऱ्या अर्थानं सर्वच क्षेत्रातील या ठिकाणी आपल्याकडं वेळ कमी होता, पण खऱ्या अर्थानं तुम्ही जेवढे आहात ना, खऱ्या अर्थानं पाठीमागं जे बसलेत, जे पुढं बसलेत, जे माझ्यासोबत इथं मृदुंगाचार्य असतील आमचे अक्षय महाराज, तुम्ही झी टॉकीज असेल, शेमारू मराठी बाणा असेल, फक्त मराठी या सगळ्या चॅनलवरती त्यांचे कीर्तनामध्ये साथ ते करत असतात. अगदी इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनात सुद्धा ते अगदी वय बघा, तुम्ही म्हणताल ताई सगळेच तर करतात, महाराज म्हणत असतील सगळेच तर करतात, पण सांगू एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र गाजवले, म्हणून जोरदार त्या अक्षय महाराजांसाठी टाळी वाजवा. आणि खऱ्या अर्थानं माझा भाऊ आहे म्हणून एवढं कौतुकाने सांगते. आणि सगळे त्यांच्या माझ्या भावासोबत जे दोन गुणवान या ठिकाणी महाराज, नाव तुमचं माऊली महाराज, दोघेही सुंदर या ठिकाणी श्रीहरी महाराज, हे दोघंही सुंदर त्या ठिकाणी साथ त्यांनी दिली. खरं सांगू हार्मोनियम एवढी सुंदर वाजवली महाराज, नाहीतर आमच्या तिकडं गेलं आता तुम्ही एवढे सर्व ज्ञानी आहात आणि खऱ्या अर्थानं नाहीतर कुठं गेले की व्यवस्थित वाजवत नाही, महाराजांना कसं हे करायचं, तिकडून वडून ताडून कशी वाजवतात. खरं सांगू, आज या ठिकाणी कन्या व्हावी भगीरथी, भगीरथी खऱ्या अर्थानं एवढी सुंदर कन्या जिने सुंदर गायन केलं पहिल्यांदा, शिंदे महाराजांची ती कन्या आहे, एवढी सुंदर गोड आवाज आहे. आणि खरं सांगू, असंच तुझी प्रगती, प्रगती तर आहेच, पण खरं सांगू अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुझं नाव होणार हे आज या कीर्तनातून सांगते. कारण की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तुमच्या गावचं भूषण असणारे आदरणीय शिंदे महाराज असतील, खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा खूप सुंदर साथ दिली. एवढ्या सगळ्यांचं मी या ठिकाणी उल्लेख करते. आणि पाठीमागं आमचे सगळे ज्ञानी उभे आहेत, सगळे माझे सगळे मला कुठं ना कुठं भेटलेले आहेत. आता मला असं झालंय नाव कुणाचं कुणाचं नाव घेऊ, जे काही चाललंय ते खरं सांगू का, आता मी एवढी लहान आहे, मला काही एवढं नाव सगळ्यांची लक्षात राहत नाही. पण खरं सांगू, आमचे मनोहर भाऊ असतील, खऱ्या अर्थाने शहाजी भाऊ असतील, शामराव भाऊ असतील, आमचे विलासदादा येचकर, खरं सांगू सर्वात सुरुवातीला मी ज्यावेळेस शिकत होते ना तेव्हा त्यांच्या गावामध्ये पांढरेवाडीमध्ये कार्यक्रम झालेला. खरं सांगू, आज ही मुलगी या ठिकाणी आली. आज एखादा शिकत असताना त्याला ज्यावेळेस आपण सपोर्ट करतो ना, आम्ही शिकत होतो, आम्ही टाळ घेतला ना महाराज, तुम्हाला तर माहिती हो, गोपाळवाडीमध्ये तुम्ही यायचात की हो, आम्हाला असं चाल म्हणायची इच्छा असायची, असं वाटायचं आपल्याला कोणीतरी माईक द्यावा, पण कुणी माईक देतच नव्हतं. खरं सांगू, तुमच्या सर्वांचे आभार. आणि खरं भोळाबावाडीचे खूप लोक आलेले आहेत, त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानते. सोरमले काका असतील, मळचे जिरेगावचे सगळे लोक आणि बाळूदादा मिरगळ असतील, सगळ्यांमध्ये माझे कार्यक्रम होत असतात. लोक काय म्हणतात, आपल्या इथं तर आलतीन, माझं नाव तर घेतलं नाही, सॉरी, मला माफ करा, तुमची लेकरू आहे असं समजा. आणि माझे काका या ठिकाणी, माझे काका समोरच बसलेत, खूप आनंद वाटला आज काका समोर बसलेत, कारण की नेहमी वडील असतात पुढं. कारण की का सांगू का, ज्यावेळेस वडील पुढं असतात की असं म्हणजे जर असं समजा कोणी काय म्हटलं, काय झालं किंवा तरी आधार असतो. आज काका समोर बसलेत, आनंद वाटला. जगाच्या पाठीवर किती जरी मोठे झाला तरी फक्त आईची किंमत कधीच होत नाही महाराज, आई ती आईच असते. एवढं सगळं झालं, तुम्ही म्हणताल माईक सिस्टीमवाल्यांचं नाव घेतलं, आमच्या शहाजी भाऊंनी एवढं सुंदर नियोजन केलंय, सगळं नियोजन सुंदर आहे. मनोहर भाऊ तिथं आहेत सुद्धा, टाळ वाजवताय, सगळेजण सगळ्यांचं नाव घ्यायचंय. आज सांगू, हा सगळा कार्यक्रम भाऊंची अशी इच्छा होती, शहाजी भाऊंची अशी इच्छा होती की हा कार्यक्रम आपल्याला कायम, आईचा कार्यक्रम कायम स्वरूपी स्मरणात राहिला पाहिजे. मराठी हॉटस्पॉट या यूट्यूब चॅनलवरती खूप सुप्रसिद्ध कीर्तनकार त्या ठिकाणी कीर्तनं त्या ह्याच्यावरती असतात. खऱ्या अर्थानं आजचे आमचे दादा आहेत सतीश भाऊ, खरंच सतीश भाऊ औरंगाबादवरून आले, टाळ्या वाजवा जोरदार.
सगळेजण आज खरं सांगू, आज आपल्या भागामध्ये लोक असे कार्यक्रम करतात, खूप मोठे मोठे कार्यक्रम करतात, पण कायमस्वरूपी स्मरणात राहील. जेव्हा आईची आठवण येईल ना, चला ना क्लिक करू, मराठी हॉटस्पॉट सबस्क्राईब करू आणि तिथं बघूया. चला ना, आईची आठवण झाल्याशिवाय राहणार आहे का? कायमस्वरूपी स्मरणात राहिले. औरंगाबादवरून या कार्यक्रमासाठी आलेत बघा, आपण इथल्या इथं येत नाही म्हणजे करा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. टाळी वाजवा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हरी बोल. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, जय हो.
ओ तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
ओ तू ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
देवा माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा.
ओ देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
जय देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठोबा रखुमाई
तुम्ही घेऊन जाल. एक वेळ काय करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ नसली तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करायला कधी विसरू नका. जगामध्ये सगळ्या गोष्टी मिळतील, आई वडिलांची सेवा करा आणि खऱ्या अर्थानं सांगू, देशाची सेवा करा. आज या ठिकाणी मी कीर्तनाला उभी आहे, सांगू तुम्हाला, आज महाराज कीर्तनकार आहेत, महाराज गायनाचार्य आहेत, महाराज प्रवचन करतात, सुंदर सगळं काही कार्य आहे. आणि म्हणून तर बाप पाठीशी उभा आहे ना मुलीच्या. खरं सांगू, असा बाप जर आपल्या आयुष्यामध्ये असेल महाराज, तर खऱ्या अर्थानं आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. मी कीर्तनाला उभी राहिले, आज महाराष्ट्रभर कार्यक्रम असतात, दिवसभर काय करतात माझे वडील? पोलीस आहेत, स्वतः सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत. माझे वडील माझ्यासोबत इथं आहेत. खरं सांगू, आज दिवसभर सरकारी काम करतात, दिवसभर ड्युटी करतात. तुम्ही जर शेतात गेला, शेतातलं काम झालं, असं वाटतं ना आता संध्याकाळी निवांत झोपावं वाटतं ना, आराम करावं, कंटाळा आलाय. अक्षय महाराज तर एक कीर्तन वाजले की दिवसभर झोपतात आमचे, असा विषय. बघा तुम्हाला सांगू, असं वाटतं आराम करावं, पण दिवसभर सरकारी, दिवसभर असतात माझे बाबा सरकारी, दिवसभर असतात माझे बाबा सरकारी, आणि रात्री माझ्यासाठी होतात वारकरी. बघा दिवसभर काम करतात आणि संध्याकाळी काय करतात, कंटाळा आलेला असतो असं वाटतं, पण आता काय करणार, मला घेऊन लांब लांब फिरावं लागतं. कधी कधी ड्युटीला तिथं सांगून पण यावं लागतं. सांगू, जगामध्ये जर काही करायचं असेल ना, मी आज उभी आहे ना फक्त आई बाबांच्या पुण्याईमुळं. माझी आज आजी या ठिकाणी कार्यक्रम जवळ आहे म्हणून ऐकायला आली. खऱ्या अर्थानं आनंद वाटला. तुमच्यासारखे सगळे थोर थोर गुणीजन मंडळी, जे प्रत्येकजण आहे, आता प्रत्येकांचा नामोल्लेख माझ्याच्याने शक्य नाही, जे कुणी प्रत्येक क्षेत्रामध्ये कुणी साहेब असतील, कुणी अधिकारी असतील, मला माफ करा, मला तुमचं नाव माहिती नाही. जर आपला परिचय असतं मी नक्कीच तुमचं नाव घेतलं असतं. खरं सांगू, आज तुम्ही सर्वजण आहात म्हणून कार्यक्रमाला शोभा आहे, नाही तर भाऊंनी कार्यक्रम भरवलाय आणि अर्चना दिदी आली गायनाचार्याले जुळलं असतं का? नसतं जुळलं. म्हणून खऱ्या अर्थानं सांगू, आज फक्त आज सगळीकडं तरुण पिढींना 2 मिनिटात सांगेल, जगायचं कसं, वागायचं कसं. आपला मुलगा मोबाईल घेतो, बाप मुलाला मोबाईल घेऊन देतो. फक्त सांगू, आज सगळे डे सुरू झालेत, rose day, propose day, Valentine day, पण सांगू हे सगळे डे बाजूला राहू द्या, फक्त एकच कार्य करा. 19 फेब्रुवारी या ठिकाणी शिवजयंती असते आणि तोच खरा आमचा सर्वात मोठा सण. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी आईने घडवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना. असले डे बी काय हे सगळे फालतू भिकारपणाची लक्षणे आहेत, पण आपण ह्यामध्ये बरबाद होतो. तुम्हाला नाही स्वयंपाक करता आला तरी चालेल, नाही तुमच्याकडे पैसा कमवता आला तरी चालेल, पण उभ्या आयुष्यामध्ये आईच्या डोळ्यामध्ये पाणी आणि बापाची मान कधी समाजात खाली नाही गेली पाहिजे याचा विचार करायचा. काहीच घेऊन नाही जात, नाही तर आपला पोरगा मनानेच लग्न ठरवतो आणि मनानेच तिकडे निघून.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.